टायटल पाहून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज वेगळा असा प्रकार आपण पाहणार आहोत. तर एरवी आपण केक जो आहे तो बेक करत असतो, तर आज आपण फ्रीझरमध्ये थंड केलेला केक पाहणार आहोत. तर उन्हाळा आहे त्यामुळे आपण फ्रीझरमध्ये थंड करून केक करणार आहोत आणि मेन महत्त्वाचं म्हणजे आज आपण शेवयांपासून केक करणार आहोत. तर तुम्ही म्हणाल बाई हा काय प्रकार, तर तोच प्रकार आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. रेसिपी इंटरेस्टिंग आहे की नाही ते तुम्ही ठरवा. तर त्यासाठी इथे मी घेतलेल्या आहेत शेवया. इथे ज्या भाजलेल्या शेवया असतात त्या मी घेतलेल्या आहेत. त्याला थोडंसं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. अगदी बारीक नाही केलं तरी चालेल. तर या पद्धतीने इथे मी बारीक करून घेतलेलं आहे. आता हे आपण साईडला ठेवून देऊया आणि सोबत आपल्याला लागणार आहे दूध. तर अर्धा लिटर इथे मी कढईमध्ये दूध घेतलेलं आहे. इथे कोणतंही दूध तुम्ही घेऊ शकता. आता हे दूध आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. दूध गरम होतंय तोपर्यंत इथे मी केक टीन घेतलेला आहे, त्याला तुपाने ग्रीस करून घेतले. इथे तुम्ही कोणतंही भांडं किंवा डबा घेऊ शकता. आता इथे दूध थोडंसं कोमट झालेलं आहे. आता काय करायचं आहे, यातलं थोडंसं दूध आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. साधारण अर्धी वाटी इथे मी दूध काढून घेणार आहे. आणि आता काय करायचं आहे, यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे कस्टर्ड पावडर. तर इथे मी व्हॅनिला फ्लेवरमध्ये घेतलेली आहे. इथे तुम्ही कोणतीही कस्टर्ड घेऊ शकता, म्हणजे कोणत्याही फ्लेवरमधली घेऊ शकता. आता काय करायचं आहे, हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे गाठी गुठळ्या याच्या फोडून घ्यायच्यात, एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे बऱ्यापैकी मिक्स झालं आहे. आता जे आपण दूध गरम करायला ठेवलेलं होतं ते अधूनमधून आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे तळाला चिटकू नये यासाठी. आता यामध्ये आपण जे मिश्रण तयार केलं होतं ते घालून घ्यायचं आहे. तर एकदा छान मिक्स करायचे, म्हणजे कस्टर्ड तळाला चिटकलं नाही याची खात्री करून मग या दुधामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. घालत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि घातल्यानंतर लगेच हे आपल्याला मिश्रण ढवळून घ्यायचे, म्हणजे तळाला चिटकणार नाही याच्यासाठी आपल्याला सतत हे मिश्रण मिक्स करत राहायचे आणि तोपर्यंत आपल्याला मिक्स करायचे म्हणजे या कस्टर्डचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल. म्हणजे साधारण 5 मिनटं तरी आपल्याला हे मिश्रण असंच सतत ढवळत राहायचं आहे. तर इथे सोबत मदतीला कोणी असेल तर त्यांनाही हे काम तुम्ही देऊ शकता. आता इथे पाहू शकता बऱ्यापैकी मिश्रण आपलं थिक होत आलेलं आहे. आता काय करायचं आहे, यामध्ये आपण घालून घेणार आहोत साखर. तर कस्टर्ड जे आहे ते थिक झाल्याच्या नंतरच यामध्ये आपल्याला साखर ॲड करायची, म्हणजे साखरेचा अंदाज येतो. तर साखर घालून झाली, पुन्हा एक 2-3 मिनटं हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता इथे 2-3 मिनटं मी हे मिश्रण सतत मिक्स करून शिजवून घेतले, बऱ्यापैकी थिक झाले. आता गॅस बंद करून घेतेय, यापेक्षा जास्त याला मी शिजवून घेणार नाहीये, नाहीतर त्याच्या गुठळ्या होतील.
गॅस बंद करून हे कस्टर्ड आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत इथे आपण पुढची तयारी करून घेऊया. म्हणजे गॅसवर मी पॅन गरम करण्यासाठी ठेवला, त्यामध्ये 1 चमचाभर तूप घालून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आवडीनुसार ड्रायनट्स घालून घेतलेत आणि छान खमंग असे तुपामध्ये आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. इथे ड्रायनट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता किंवा स्किप केले तरी काही हरकत नाहीये. तर इथे मी छान असे गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आता हे एका वाटीमध्ये आपण काढून घेऊया आणि साईडला ठेवून देऊया. आता त्याच तुपामध्ये आपण काय करायचंय, या ज्या शेवया आपण घेतल्या होत्या त्या भाजून घ्यायच्या आहेत. तर या ऑलरेडी भाजलेल्याच असतात, पण अजून तुपामध्ये जर भाजल्या तर आणखी याचा खमंगपणा वाढतो, त्यामुळे इथे आणखीन आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत या भाजून घ्यायच्या. तर इथे पाहू शकता छान असा गोल्डन कलर आलेला आहे. इतपत मी शेवया भाजलेल्या आहेत, यापेक्षा डार्क मी करणार नाहीये. बरं, आता पुढे काय करायचंय, यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे साखर. तर इथे किती शेवया तुम्ही घेतल्या त्याचा अंदाज घेऊनच तुम्ही साखर घालून घ्यायची आहे आणि छान असं मिक्स करायचंय. आता यामध्ये आपण काय करणार आहोत तर पाणी घालून घेणार आहोत. तर शेवया शिजण्यासाठी इथे मी साधारण 1 वाटी इतकं मी पाणी घालून घेतलेलं आहे. यामध्ये दूध ॲड केलं तरी काही हरकत नाहीये, पण दूध मी सगळंच कस्टर्डमध्ये वापरलं होतं, त्यामुळे माझ्याकडे दूध शिल्लक नव्हतं, त्यामुळे इथे मी पाण्याचा वापर केलेला आहे. तर 1 वाटीच पाण्यामध्ये आपल्याला या शेवया शिजवून घ्यायच्या आहेत, जास्त आपल्याला त्या लिक्विडी करायच्या नाहीयेत. तर इथे बऱ्यापैकी शेवया शिजलेल्या आहेत. आता काय करायचंय, यामध्ये आपण जे ड्रायनट्स तळून ठेवलेले होते ते घालून घ्यायचे आहेत आणि वेलची पावडर घालून घेणार आहे. तर छान आपल्याला ह्या पुन्हा परतवून घ्यायच्यात. तर इथे पाहू शकता छान आपल्या शेवया तयार झालेल्या आहेत. इथे मी फडफडीतच शेवया केलेल्या आहेत, यामध्ये जास्त पाण्याचा आपण वापर करणार नाही आहोत. परफेक्ट झालेल्या आहेत शेवया. आता काय करायचंय, या ज्या शेवया आहेत त्या गरम असतानाच आपल्याला छान मिक्स करून घ्यायच्यात पुन्हा एकदा, म्हणजे ज्या काही गाठी वगैरे झालेल्या असतील त्या सोडवून घ्यायच्यात. तर पाहू शकता चांगल्या मोकळ्या सडसडीत झालेल्या आहेत. आता आपण जो केक टीन तयार केलेला होता त्यामध्ये या शेवया आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. म्हणजे इथे मी शेवयांची लेअर देत आहे. आपण ज्या शेवया तयार केल्या होत्या त्यातल्या निम्म्या शेवया म्हणजे 2 भागामध्ये आपण डिवाइड करणार आहोत. तर अर्धा भाग या टीनमध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. छान एकसारखा आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. तर स्पॅच्युलाच्या मदतीने मी हा एकसारखा करून घेतेय. तर आणखी थोड्याशा मला यामध्ये कमी वाटल्या, त्यामुळे मी इथे घालून घेतल्यात आणि स्पॅच्युलाच्या मदतीने थोडंसं हलकं हलकं इथे मी प्रेस करून घेतेय. तर काटोकाट या एकसारख्या आपल्या सगळीकडे भरून घ्यायच्या आहेत. तर इथे तुमच्या लक्षात आलंच असेल की केकचा जसा बेस असतो तसा इथे मी एक शेवयांचा बेस तयार करून घेतलेला आहे. तर ही फर्स्ट लेअरिंग झालेली आहे आपली. आता थोडा वेळ याला फ्रीजमध्ये ठेवायचा आणि 2-3 मिनिटांनी फ्रीजमधून काढायचा आणि यावर सेकंड लेअर जी क्रीमची असते तिथे आपल्याला द्यायचं आहे कस्टर्डचं लेअरिंग. तर इथे किती जाड पातळ लेअरिंग करायचं आहे त्यानुसार तुम्ही करून घ्यायचं आहे. तर इथे सुद्धा मी 2 भागामध्ये डिवाइड करून घेतले. कस्टर्ड घालून झालं की पुन्हा आपल्याला 2-3 मिनटं फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. पुन्हा सेट करून झालं की आपण ज्या निम्म्या शेवया ठेवल्या होत्या म्हणजे दुसरा भाग जो ठेवला होता तो यावर घालून घेतलेला आहे. तर कस्टर्डचं मिश्रण आहे त्यामुळे हलक्या हलक्या हातानेच आपल्याला या शेवया यावर पसरवून घ्यायच्या आहेत. तर इथे सगळ्या शेवया मी आता घालून घेतल्यात आणि एकसारखं करून घ्यायचं आहे स्पॅच्युलाच्या मदतीने. हलक्या हलक्या हातानेच करून घ्यायचे कारण आपण यामध्ये कस्टर्ड वापरलेला आहे. तर स्पॅच्युलाने इथे हलकंसं प्रेस करून पुन्हा 2-3 मिनटं फ्रीजमध्ये सेट करून घेतलं आहे आणि पुन्हा याला शेवटची लेअर म्हणजे आपण कस्टर्डची जी शेवटची राहिलेली होती ती घालून घेणार आहोत. इथे मी कस्टर्डचे 2 लेअर आणि शेवयांचे 2 लेअर असे दिलेले आहेत. तुम्ही एक एक लेअर दिली तरी काही हरकत नाही आहे, म्हणजे कस्टर्डची एक आणि शेवयांची एक अशी दिली तरी काहीच हरकत नाही आहे. तर इथे सगळं कस्टर्ड मी घालून घेतलं आहे. आता हे थोडंसं अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी यावर मी इथे गुलाब पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत. हे तुमच्या आवडीनुसार डेकोरेट करून घ्यायचे. माझ्याजवळ गुलाब पाकळ्या आहेत त्यामुळे मी गुलाब पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत. आणि आपण जे स्टार्टिंगला ड्रायनट्स तळलेले होते त्यातले थोडेसे ड्रायनट्स मी शिल्लक ठेवले होते, तर इथे ते देखील घालून घेतेय. तर इथपर्यंत आपल्याला कळली की रेसिपी तयार कशी झालेली आहे. तर हा केक आपण बेक करणार नाही आहोत, तर हा इथे तयार झालेला आहे. फक्त हा आपल्याला फ्रीझरमध्ये थंड होण्यासाठी ठेवायचा आहे. तर फ्रीजमध्ये न ठेवता मी फ्रीझरमध्ये ठेवणार आहे. तर याला आपल्याला कव्हर करून ठेवायचं आहे, म्हणजे फ्रीझरमध्ये ठेवल्यामुळे त्याला क्रॅक्स येण्याचे चान्सेस आहेत, त्यामुळे याला कव्हर करून ठेवायचं. तर याला आपल्याला अर्धा तास तरी लागेल सेट होण्यासाठी. तर अर्ध्या तासानंतर आपण बाहेर काढूयात याला. आता इथे अर्धा तास झाल्याच्या नंतर इथे मी कट करून घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता खूपच सुंदर असा इथे आपला केक तयार झालेला आहे. इथे मी तुम्हाला कट करून दाखवलेला आहे. तर थोडेसे त्याचे मी जवळून तुम्हाला लेअरिंग दाखवते. तर पाहू शकता खूपच सुंदर आपले लेअरिंग पडलेले आहेत. कस्टर्ड आणि शेवयांचे असे सेपरेट सेपरेट लेअरिंग झालेले आहेत. तर इथं तुमच्या लक्षात आलंच असेल की हा केक बनवण्यासाठी आपण कोणतंही बेकिंगचं सामान इथे वापरलेलं नाही. तर अगदी घरगुती साहित्यामध्ये आणि सर्वांच्याच घरी उपलब्ध असणाऱ्या साहित्यामध्ये तयार होणारा असा हा केक आहे. साधी सोपी रेसिपी आहे, कोणीही सहज बनवू शकेल. तर सर्व करता करता निम्मा केक आमचा संपला देखील. तर या उन्हाळ्यामध्ये तुम्हाला जर काही थंड खायची इच्छा होत असेल तर हा शेवयांचा हेल्दी असा केक ट्राय करा. एरवी आपण बेक केलेला केक खातच आलो आहोत, तर हा हेल्दी शेवयांचा केक ट्राय करा. आणि व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय.